नमस्कार मित्रांनो, मी तेजस निकुंभ,
मी टोनी पोदार, आपलं स्वागत आहे आपल्या लाडक्या आणि आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये TMT Wanderer.
Wanderer.
तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत ठाणे घोडबंदर रोड येथील जागनाथ महादेवाच्या मंदिरामध्ये.
चला तर ब्लॉगची सुरुवात करूया.
तर मंडळी, आपण बघू शकता ती नेहमीचा वर्दळ असलेला हा रस्ता म्हणजे आपला ठाणे घोडबंदर रोड. नेहमी पब्लिक इथून ऑफिसला जात असते, ऑफिसवरून घरी जात असते. पब्लिक येणं जाणं चालू असतं, पण कोणाला तिथे माहित नसेल की या डोंगरामध्ये लपले आहे आपलं सुंदरसं जागनाथ महादेवाचं मंदिर. तर आज आपण वेळात वेळ काढून खास बदलापूर मधून ठाण्यामध्ये आलो आहोत. जर आपण ठाण्यामधले रहिवासी असाल तर आपण सुद्धा या मंदिराला भेट द्या. चला तर मग निघूया. तर मंडळी, आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करू. जर आपल्याला मंदिरात जायचं असेल तर दोन मार्ग आहेत. एक तर आपण इथून पायऱ्याने वर चालत जाऊ शकतात, मोजून 40 ते 50च पायऱ्या आहेत. आणि जर तुम्हाला <clears throat> जर तुमच्याबरोबर जर वयोवृद्ध माणसं असतील किंवा तुम्हाला जर चालण्यात काही त्रास असेल तर तुम्ही डायरेक्टली इथून गाडी घेऊन सुद्धा वर जाऊ शकतात. आणि वरती वाहने पार्किंग करण्यासाठी प्रॉपर व्यवस्था केली आहे. चला तर आता आपण पुढे निघूया. तर मंडळी, आता आपण मंदिराच्या प्रवेशद्वारासमोरच उभा आहे. तर मंदिराला प्रवेश करता करता आपण बघू शकता इथे भव्य असा प्रवेशद्वार उभारला आहे आणि आपण बघू शकता नटराजाची मूर्ती आहे तिथे. चला.
तर मंदिराला जाण्यासाठी मोजून 40 ते 50 पायऱ्या आहेत.
चला तर मित्रांनो, ब्लॉगची सुरुवात करूया. जसे तुम्ही पायऱ्या चढून वरती याल तसेच तुम्हाला मंदिराचा सुंदर परिसर बघायला मिळेल. चला तर आता तुम्हाला घेऊन जातो श्री जगन्नाथ महादेव मंदिरामध्ये. मंदिरामध्ये प्रवेश करता तुम्हाला श्री नंदीजी बघायला भेटतील, ज्यांच्या कानात तुम्ही इच्छा सांगून शंकर भगवान पर्यंत पोहोचवू शकतात.
नंदीजींच्या समोरच तुम्हाला श्री जगन्नाथ महादेवाच्या शिवलिंगांचे गर्भगृह दिसेल. मंदिरातील पुजारींच्या आणि गावकऱ्यांच्या माहितीनुसार या मंदिरामध्ये असलेले शिवलिंग ही स्वयंभू शिवलिंग आहे. त्याच परिसरामध्ये तुम्हाला एक मोठा दिवा आणि त्याच बाजूला एक छोटे मंदिर दिसेल. या मंदिरामध्ये कमळाच्या फुलावर गणपती बाप्पा विराजमान झालेले दिसतील. मंदिर एवढे सुंदर आहे की त्यामधील कारागिरी आणि तेथील परिसर बघून तुमचे मन खूप प्रसन्न होईल. मंदिराबाहेर आल्यावर तुम्हाला अजून एक छोटे मंदिर बघायला भेटेल, ज्यामध्ये शंकर भगवान आणि पार्वती माता यांचे दर्शन घेता येईल. या मंदिराला पाहता आपल्याला असे दिसून येते की आता नव्याने निर्माण झालेले अयोध्या मंदिराची डिझाईन सुद्धा अशीच आहे असे आमच्या लक्षात आले. जर तुम्ही मंदिराच्या परिसरातून खाली बघितले असता तुम्हाला घोडबंदर रोड व एक मोठा असा तलाव दिसेल. आजकालच्या धावपळीच्या जीवनामध्ये तुम्हाला एकांत पाहिजे आणि भक्तिमय वातावरण पाहिजे असेल तर तुम्ही या मंदिराला नक्की भेट देऊ शकता.
तर मंडळी आपण बघू शकता आपल्याला वर येण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक तर तुम्ही पायऱ्यांनी येऊ शकता किंवा तुम्ही डायरेक्ट वाहनं वरती पण घेऊन शकता. आणि इथे वाहनांना पार्किंग करण्यासाठी पुरेशी जागा उपलब्ध आहे. जर वाहने इथे पार्क केले असता आपण इथे चप्पल वगैरे काढून डायरेक्टली मंदिरामध्ये प्रवेश करू शकतो. नमस्कार मंडळी, तर आता व्लॉग एंड करण्याची वेळ आली आहे. तुम्हाला सुद्धा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भरभरून व्हिडिओ शेअर करा. जर तुम्ही सुद्धा इथे येण्याचा प्लॅन करत असाल तर नक्कीच या महादेवाच्या मंदिराला भेट द्या, महादेवाचा आशीर्वाद घ्या. आणि जर आमची काही माहिती राहून गेली असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन नक्की चेक करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.